आहे विरोधी पक्षनेते म्हणून. आज काही वर्तमानपत्रांमध्ये देखील बातम्या आलेल्या आहेत की भाजपने दोन प्रस्ताव दिलेले आहेत परिषदेमध्ये अनिल परब, तर सभेमध्ये वडेट्टीवार यांना विरोधी पक्षनेतेपद देण्यात यावं, तर आमचा विरोध नसेल.
ना, मला याची अजिबात कल्पना नाही. मी वृत्तपत्रातूनच आज वाचलेला आहे, कारण आम्ही ऑलरेडी भास्कर जाधवांचा आणि सतेज पाटलांचं नाव आम्ही महाविकास आघाडीतर्फे तो प्रस्ताव सरकारला आणि अध्यक्षांना दिलेला आहे, सभापती अध्यक्षांना. पण हा प्रस्ताव हा किंवा हे नाव कुठून आलं आणि काय चर्चा होते, वृत्तपत्रात आलेली बातमी यामध्ये कुठून सोर्स आहे मला माहीत नाही, पण माझीसुद्धा कुणाशी अशी चर्चा झालेली नाही. आम्ही बाळासाहेब आणि अनिलजी आणि पाच सहा महाविकास आघाडीचे नेते एक दोन तीन महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि त्यांच्याबरोबर चर्चा झाली की लवकरात लवकर हे दोनही पदं विरोधी पक्षनेतेपद भरावे, एवढी चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे झालेली.
पण काँग्रेस
त्यानंतर अशी कुठलीही चर्चा झाली नाही किंवा मी सुद्धा कुणाशी चर्चा केलेली नाही, माझ्याबरोबरही कुणी चर्चा झाली कुणी केलेली नाही. मग हा विषय आला कुठून मला माहीत नाही, पण वृत्तपत्रातून मी वाचतोय.
पण तुम तुमच्या तुमच्या बाबतीत सकारात्मक दिसतात, तुमच्या बाबतीत
अ?
भाजप तुमच्या बाबत सकारात्मक दिसतंय.
सकारात्मक दिसतंय भाजप.
आता तिकडे मी बातमी वाचली, त्यामध्ये शिंदे सकारात्मक आहेत असं वाचलंय. तुम्ही वृत्त मीडियावाले म्हणताय की भाजप सकारात्मक आहे.
नाही नाही तुमच्या नाही नाही भाजप तुमच्या संदर्भात सकारात्मक आहे, तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद द्यायला, पण भास्कर जाधवांना नाही आहे.
अच्छा, ते विचारावं लागेल मुख्यमंत्र्यांना विशेष प्रेम काय आहे, तर त्यांच्या वद मुखातून जरा वदवून घेतलं तर बरं होईल.
सर, आता आज पुन्हा कॅश
सातत्याने अशी विरोधी पक्ष नेतेपदामध्ये वेगवेगळी नावं येतात. काल आदित्य ठाकरे यांचं नाव आलेलं होतं, आज तुमच्या नावाची चर्चा आहे. काय अशा चर्चा घडताय?
मला त्यामुळं तुम्ही मला जरा आज सगळी वृत्तपत्रात बातमी आली, मला सोर्स काय आहे जरा बघू देत. हा आलेल्या बातमीचा सोर्स कळाला तर मग मला बोलता येईल. तुम्ही एकदम अटॅकिंग मोडमध्ये जर माझ्यावर प्रश्नाचा भडीमार केला तर मला उत्तर देता येणार नाही.
सर आज कॅश कॅश पकडले गेल्याच्या घटना होत आहेत.
दुसरं असं की अंबादास दानवेंनी एक ट्विट केलेला आहे,
अंबादास दानवे ट्विट केलेलं आहे.
मी त्या संदर्भात भूमिका मांडली, माहिती आहे, ते फोटो पण कुणाचा आहे माहीत आहे, अंबादास दानवेंनी जे काही ट्विट केलेलं आहे.
महेंद्र
आता हे सगळं नोटांचाच कारभार आहे. नोटा काय म्हणतात त्याला, खोके, हे पेट्या वगैरे सगळ्या टोपण नाव देऊन सगळी लूट चालली आहे Maharashtra ची. आणि लुटीचा पैसा पुन्हा निवडणुकीत वापरा. तर शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाहीत, कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, पण नोटाचे बंडल यांच्याकडे कुठून येतात याची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. एकूणच जे सध्यापर्यंत चौकशी आहे अतिशय धीम्या गतीनं सुरू आहे असा आरोप जो आहे तो होताना दिसतो आहे. कशा प्रकारे बघता आहे याकडे?
नाही बघा, अजूनही तो आंधळे नावाचा वाक त्यातला आरोपी पकडला गेला नाही. तो कुठे आहे त्याचा पत्ता नाही. मेला आहे की जिवंत आहे, कुठे लपला आहे. मला वाटतं की हे सगळं जे प्रकार सगळा प्रकार आहे हा यातून आरोपींना वाचवण्यासाठी, मुख्य आरोपींना आकाला वाचवण्याचा हा सगळा प्रकार तर नाही ना, अशी शंका आहे. कारण त्या दृष्टीनंच प्रकाश आपल्या चौकशीचा चौकशीची गती मंदावली आहे. पण आम्ही यावेळेस आमचा प्रश्न आहे, आम्ही उपस्थित करू तो प्रश्न आणि सरकारला विचारू की किती दिवसात ही चौकशी पूर्ण होणार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.